सगळे गोरक्षकांच्या माध्यमातून दोन वर्ष या ओंकारेश्वराच्या या पवित्र मंदिरामध्ये हा आरतीचा उत्सव साजरा करतोय आपण आणि त्यातनं एक ऊर्जा मिळावी, प्रेरणा मिळावी या अनुषंगाने आपण सर्वजण इथून बाहेर पडताना गोमातेचं रक्षण करण्याचा संकल्प घेऊन बाहेर पडतो. मला फार अभिमान वाटतो आपल्या सगळ्यांसमोर नितेशजी आपण या ठिकाणी आलात, खरंच अजून ऊर्जा या सगळ्यांना या निमित्तानं मिळणार आहे. नितेशजींचं आपण भाषण प्रत्येक ठिकाणी ऐकतो, विधिमंडळात ऐकतो, विधिमंडळाच्या बाहेरही ऐकतो, संसदीय भाषेत सुद्धा ऐकतो आणि असंसदीय भाषेत सुद्धा ऐकतो. हे इतके चांगले शब्द संसदीय आणि असंसदीय हे मी पहिल्यांदा शिकलो. त्यामुळं आपल्या सगळ्यांना विशेष उत्सुकता नितेशजींचं ऐकायची. मित्रांनो, आम्ही राजकारणात काम करतो, कुठं किंचित तरी आम्हाला थोडासा तरी राजकारणात कुठल्याही पक्षात विचारधारेत काम करणाऱ्या माणसाला किंचित तरी स्वार्थ असतो, पण आपण सगळे निस्वार्थी आहात. आपल्या सगळ्यांचं आपल्या सगळ्यांचं प्रामाणिक आणि एकदम मनापासून एकच ध्येय आहे, ते म्हणजे हिंदुत्व. आणि या हिंदू धर्मात येणाऱ्या सर्व अठरा पगड जाती, बारा बलुती या सगळ्यांना एकत्र घेऊन हा हिंदू धर्म टिकवणं हाच आपल्या सगळ्यांचा उद्देश आहे. त्यामुळं मी आपल्या या काम जे पण काही कार्य आहे तर तसं पाहिलं तर एकोणतीस वर्षाचं वय आहे स्वामींचं. मी काल परवा एक आमच्याकडली दोन तीन मुलं शिक्रापूरच्या रोडनी एका गाडीचा पाठलाग करत होती. त्यांनी पाठलाग करताना मला फोन चालू केला नितेशजी आणि मला म्हटले, दादा आम्ही पाठलाग चालू केलाय. म्हणलं बाळांना, जोपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याला अटक करत नाही तोपर्यंत मी जागाच राहणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि अक्षरशः ती मुलं रात्री एक दीड वाजेपर्यंत त्या गाडीचा पाठलाग करत होती. जोपर्यंत त्यांना अटक होत नव्हती तोपर्यंत मी दुसऱ्याचा कोणाचा फोन उचलत नव्हतो, फक्त त्यांचाच उचलत होतो. म्हणलं अचानक जर काही गरज पडली आणि अचानक माझा फोन बिझी असेल तर ते त्यांच्या पुढे मोठी अडचण निर्माण होईल. खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचं काम स्वामीजींचा जे पण काही काम आहे किंवा आपल्या सगळ्यांचं, ते शब्दात मी व्यक्त करू शकणार नाही, एवढं मोठं काम आहे. इथे जी स्वामीजींना ज्या घरापाशी राहतात त्या आजूबाजूचे घरातले लोक सुद्धा कधी कधी स्वामीजींना कंटाळतात आणि म्हणतात हा माणूस आमच्या घराशेजारी नको राहायला. नातेवाईक सुद्धा कधी कधी स्वामीजींना घरी घेत नाहीत. त्याच्या मागचं कारण आहे आपला जीव, आपला जीव धोक्यात घालून गोमातेचं रक्षण करणारा हा आपला सेनापती सगळ्यांचा. कधीही कुठेही त्याच्यावर हल्ला होऊ शकतो. इतका म्हणजे वातावरणात, इतक्या भयावह वातावरणात राहत असताना सुद्धा आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या असंख्य गोरक्षकांसह गोमातेचं रक्षण करतोय. त्याला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, विशेषतः सरकारच्या माध्यमातून आपण एक या सरकारमधले जबाबदार मंत्री म्हणून आपल्याकडं फार मोठी जबाबदारी आमच्या या सगळ्या गोरक्षकांची आहे. आणि मी विश्वासानं आपल्या सगळ्या गोरक्षकांना सांगतो, नितेशजी अत्यंत प्रामाणिकपणे आणि जबाबदारीने आपल्या सगळ्या गोरक्षकांच्या मागण्या या विधिमंडळाच्या सभागृहामध्ये प्रामाणिकपणे मांडतील. मी त्यांचा एक छोटा सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांचा त्या ठिकाणी तीच बाजू तितक्याच ताकदीने मांडण्याचा प्रयत्न इथून पुढल्या काळामध्ये. एवढा उत्साह बघून काय बोलावं तेच
तुमचा धक्का पण लागत नाही तुम्हाला. मला बघू देत ना.
तुमच्या उत्साहामुळे जर एखादा शब्द गेला, उद्याची आज थोड्या वेळाने हेडलाईन चालू आहे ना आमच्या दोघांची, आणि समोर एवढे कॅमेरे आहेत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की जय. श्री राम, जय जय श्री राम, गो माता की.